आनंदधाम, आपल्या विश्वासाचं घरकुल. आमची वैशिष्ट्ये: मजबूत आर सी सी बांधकाम, वुडन मेन डोअर, नामवंत कंपनीचा इन्व्हर्टर, सोसायटीची विहीर आणि बोरवेल, वॉटर प्युरिफायर आणि सीसीटीव्हीची सुविधा. प्रदूषणापासून दूर असं निवांत ठिकाण अर्थात आनंदधाम. आमचा पत्ता Kudal vengurla रोड, मथुरा आर्केडच्या मागे, Kudal. संपर्क अठ्ठ्याण्णव एकवीस एकवीस सत्तर शून्य शून्य.
आगामी लोकसभा निवडणुकांपूर्वी केंद्र सरकार पेट्रोल डिझेलच्या दरात कपात करणार असल्याची माहिती समोर आली आहे. केंद्र सरकार लवकरच पेट्रोल डिझेलच्या दरात कपात करण्याचा विचार करत असल्याची माहिती समोर आली आहे. दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वसामान्यांना मोठा दिलासा देण्यासाठी योजना आखली जाते. त्यामुळे आता नववर्षाला गोड बातमी मिळेल का, असा सवाल विचारला जातोय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पेट्रोलियम मंत्रालयाने पंतप्रधानांच्या मान्यतेसाठी प्रस्ताव तयार केलाय, ज्यामध्ये दोन्ही इंधनांमध्ये प्रति लिटर आठ ते दहा रुपयांची कपात करण्यात आली असून तो लवकरच मंजूर होऊ शकतो. पेट्रोलियम मंत्रालयाने याबाबत प्रस्ताव तयार केलाय. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची परवानगी मिळणं बाकी आहे. आयात कच्च्या तेलाच्या किमती झपाट्याने कमी झाल्याने हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगितलं जातंय. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.